भामाठाण गावचे भूमिपुत्र अंबादास शिवनाथ साखरे यांच्या संकल्पनेतून बाजाठाणमध्ये इंग्लिश स्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयाचं नवीन इमारतीचं भूमिपूजन संपन्न. मराठवाड्याच्या मातीत अनेक थोर संत महात्मे, साहित्यिक, विचारवंत, कवी आणि राजकारणी जन्माला आले. यातील एक थोर विभूतीचा मराठवाड्याच्या मातीत जन्म झाला आणि येथे शैक्षणिक क्रांती घडून आली. खेड्यापाड्यातील गोरगरिबांच्या घराघरात ज्ञानाचा दीप उजळला. या शैक्षणिक क्रांतीचे प्रणेते आणि मराठवाड्याचे क्रांतिसिंह कैलासवासी विनायकराव पाटील यांच्या कर्मभूमीत आज जिजाऊ बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या संस्कार इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालय या नवीन इमारतीच्या भूमिपूजनाचा सोहळा इंग्लिश स्कूलचे संचालक अंबादास शिवनाथ साखरे, कुणाल अंबादास साखरे, नंदकिशोर गवंडर, किशोर बनसोडे, राजू काजी यांच्या प्रमुख उपस्थितीत हरिभक्त पारायण संदीप महाराज, बाजाठाणचे सरपंच अशोक भराडे, सीताराम भराडे, भाऊराव भराडे, पोलीस पाटील विजय भराडे, मधुकर बनसोडे, रामनाथ सांगळे, अनवरभाई शेख, सुनील बनसोडे, उत्तमराव बनसोडे, राजेंद्र बनसोडे, हरिभाऊ बनसोडे, शिवनाथ आव्हाड, संजय बनसोडे, रंगनाथ वरपे, शंकर वरपे, लड्डूभाई, निसारभाई, शरद चौधरी, विलास बनसोडे, विष्णू वाघ, कुंदन तोडमल, सोपान पठाडे, गोरख बनसोडे, नितीन सोनवणे, अजिनाथ बनसोडे, अशोक बनसोडे आणि इतर मान्यवर व पंचक्रोशीतील नागरिक यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. वैजापूर तालुक्यातील बाजाठाण या भागाचा आणखी कायापालट करायचा असेल तर या ठिकाणी शिक्षण विद्यार्थ्यांना सहज मिळालं पाहिजे, हे जिजाऊ संस्थेच्या संचालक मंडळानं वेळीच ओळखलं. बाजाठाण या परिसरातील किमान 15 ते 20 खेड्यातील विद्यार्थी या महाविद्यालयामध्ये शिक्षण घेतील. लवकरच या शाळेची महाविद्यालयाची इमारत आकाराला येईल व शाळेसोबत व्यावसायिक अभ्यासक्रम देखील सुरू होतील, असे संचालक कुणाल साखरे म्हणाले. आपण पाहतात India Super News Marathi. आमचे उपसंपादक राजूभाई काजींसह मुनीर सय्यद.
भामाठाण येथील आपले साखरे पाटील, तसं त्यांना बाजाठाणचं मानता येईल.
सोडणार नाही महाराज. बाउंड्री घेऊ शकता तुम्ही, पण सोडणार नाही.
बाजाठाण आणि भामाठाण या ठिकाणी त्यांनी अतिशय चांगला निर्णय या ठिकाणी घेतला की आपले जे लहान लहान मुलं आहेत ते शिकण्यासाठी एकतर टाकळे भरला जावं लागतं किंवा मग नागमठाणला जावं लागतं. आपलं चेंडूफळ असेल, देवगाव असेल, बाजाठाण, भामाठाण, हमरापूर, आवलगाव या 4-5 गावामध्ये इंग्लिश मिडियम स्कूल आणि शाळा जवळ नाही, तर त्यांनी एक चांगला निर्णय घेऊन आणि या ठिकाणी जे त्यांनी संकल्पना मांडलेली आहेत या संकल्पनेला इंग्लिश मिडियम स्कूलला आमच्या परिसराच्या सर्व ग्रामस्थांनी त्यांना सहकार्य करावं आणि शैक्षणिक ही शाळा जी आहे, स्कूल आहे, ते उत्तरोत्तराची प्रगती होत राहो अशी सद्गुरू गंगागिरी महाराजांनी प्रार्थना करतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय.
सीताराम भाऊ हे बोलते. डेप्युटी कुठे?
आज बाजाठाण तीर्थक्षेत्रामध्ये या ठिकाणी आत्ताच राजू भाऊ सांगितलं की अंबादास शिव साखरे यांनी एक अतिशय चांगली संकल्पना आणि एक चांगला प्रोजेक्ट या ठिकाणी उभा करण्याचं ठरवलेलं आहे. खरं तर अंबादास भाऊचं खऱ्या अर्थानं आपण सर्वांनी कौतुक केलं पाहिजे आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन आज या ठिकाणी जे इंग्लिश स्कूल मिडियम या ठिकाणी चालू करतायत, त्या निमित्तानं या ठिकाणी आजच्या भूमिपूजनाचे प्रमुख अतिथी आपल्या सर्वांचे आवडते आणि शिवगिरी आश्रमाचे मठाधिपती आदरणीय संदीपानजी महाराज, त्याचप्रमाणे अनवर चाचा असतील, त्याचप्रमाणे वरपे पाटील असतील, सर्व गावकरी, भामाठाण असेल, बाजाठाण असेल, या ठिकाणी अंबादास भाऊचा एक अतिशय प्रतिकूल परिस्थितीतूनच या ठिकाणी खऱ्या अर्थानं एक चांगला निर्णय आणि प्रतिकूल परिस्थिती त्यांनी मात करण्याचं काम ठरवलं आहे. परंतु प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा महाराज त्यांनी अतिशय पोरं एक एज्युकेशन चांगलं केलं आहे. आज आपल्या वैजापूर संभाजीनगर जिल्ह्यामध्ये त्यांचा एक मुलगा आहे जलसंधारणामध्ये, आज तो डेप्टी इंजिनियर म्हणून त्याच्याकडे चार्ज आहे, केतन साखरे म्हणून. अतिशय आणि माझे ते त्यांच्याकडे आता बरेचसेच कामं आहे, त्यामुळे त्या योगायोग असा आला की मी एक दिवस त्या निमित्ताने काम ऑफिसमध्ये गेलो आणि मग कळलं मला की बुवा केतन साखरे, केतन साखरे, आणि मग डेप्टी इंजिनियर बा कोण आहे बाबा, मग कुठले आहे म्हणून मी विचारायला गेलो तर त्यांनी विचारलं मी भामाठाणचा आहे. अरे मला भामाठाणचं कोणाचा आहे बाबा तू? तेहून मी अंबादास साखरेंचा मुलगा आहे. म्हणजे मला एवढा आनंद झाला, मग इतका आनंद झाला की अरे एका प्रतिकूल परिस्थितीतून एका गरीब घराण्यातून आलेला हा मुलगा डेप्टी इंजिनियर जलसंधारण खात्यामध्ये झाला, एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून त्या माध्यमातून त्यांनी असं सांगितलं की बुवा पाटील, आम्ही असं एक कल्पना करतोय म्हणे की तुमच्या भागामध्ये आम्ही जमीन घेतली आणि एक पब्लिक स्कूल, इंग्लिश स्कूल तुमच्या भागामध्ये चालू करतो. अरे मला अतिशय आनंद आहे, लागेल ते आम्ही सहकार्य करू. आणि म्हणून एक इंग्लिश स्कूल या ठिकाणी गरज आहे. इंग्लिश स्कूलची याच्यासाठी गरज आहे की नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे आणि या नवीन टेक्नॉलॉजीसाठी नवीन विद्यार्थ्यांना घडवण्याचं जर असेल तर प्रथम आपल्याला इंग्लिश हे फार महत्त्वाचं आहे. कारण कुठल्याही डिपार्टमेंटला जर तुम्ही गेले किंवा एखाद्या क्लास 1 अधिकाऱ्याकडे गेले, क्लास 2 अधिकाऱ्याकडे जर गेले तर इंग्लिशची अतिशय आता आवश्यकता आहे. आणि म्हणून इंग्लिशसारखा एक चांगलं मीडियम, पण मी अशा शुभेच्छा देतो की एक चांगलं जडणघडण या ठिकाणी विद्यार्थ्याची झाली पाहिजे, एक चांगलं शिक्षण उच्च दर्जाचं शिक्षण या ठिकाणी दिलं पाहिजे, अशी अपेक्षा मी साखरे परिवाराकडून करतो. आणि माझ्या ग्रामपंचायतच्या वतीनं, बाजाठाणच्या वतीनं, परिसराच्या वतीनं त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्या विनंतीला मान देऊन इथं सर्व आलेल्या माझ्या <clears throat> गावकरी मित्रांचे मी आधी प्रथम धन्यवाद मानतो. आणि हा जो प्रोजेक्ट मी घेतलेला आहे, हे जे मुलं इथून एवढ्या लांब जात आहे त्यांचं एक जे हार्डवर्क आहे, कारण इथून शेवटचा जो मुलगा उतरतो शाळेत त्याचं तोंड म्हणजे अर्धा तो तिथं जाण्यापर्यंतच थकून जातो. त्यामुळे मी हा निर्णय घेतलेला आहे आणि मला पूर्ण जाणीव आहे की जी ही मुलं आहे ही पुढची पिढी आहे आणि ती मी चांगलीच घडवेल, याची मला खात्री आहे. धन्यवाद.